विधानसभेला काँग्रेसनं आता मुंबईतील 16 जागांवर दावा केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेकडूनही यातील काही जागांवर सध्या डोळा दिसतोय. मुंबईतील विधानसभेच्या जागांवर खास लक्ष केंद्रित करण्यात आलंय. मुंबई काँग्रेसची vidhansabha निवडणुकीच्या तयारीबाबत बैठक सुद्धा पार पडलेली आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, आपण पाहतोय काँग्रेसनं आता 16 जागांवर हा दावा केलेला आहे, सोबतच काही जागांवर ठाकरेंच्या शिवसेनेचा सुद्धा डोळा दिसतोय आणि त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये काही वाद निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत का?
नक्कीच आपण पाहिलं महाविकास आघाडीला जो मुंबईमध्ये यश आलं त्या यशानंतर आता काँग्रेसनी मुंबईतील 16 जागांवरती दावा ठोकला आहे. त्यातील अनेक जागा हे ठाकरेंच्या शिवसेनेचे देखील आहे. एकंदरीत उदाहरण पाहिलं तर जी वर्सोव्याची जागा आहे त्या वर्सोव्याच्या जागेवरती 2019ला भाजप आणि शिवसेनेने एकत्र ही लढत केली होती आणि त्यावेळी तिकडे भारती लवेकर होते. मात्र आता जेव्हा संपूर्ण जे दोन्ही पक्षामध्ये फूट पडल्यानंतर आता ती महाविकास आघाडी स्थापन झाल्यानंतर आता जी वर्सोव्याची जागा आहे तिकडे जे काँग्रेसचे जे मोनिका जगताप आहे, जे ICCचे मेंबर आहेत ते इच्छुक आहे. मात्र दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे जे समीर देसाई आहेत ते देखील त्या मतदारसंघातून इच्छुक आहे. त्यांनी नुकताच भाजपमधून जे शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. असेच मुंबईतील अनेक जागा आहे, मग ती कांदिवलीची जागा असेल, मुंबादेवी असेल, सायन असेल, कुर्ला असेल, अशा अनेक मुंबईतील 16 जागा आहेत आणि या 16 जागांमध्ये ते वरती आता काँग्रेसने दावा ठोकला आहे. मात्र या 16 जागांमध्ये अनेक जागा आहेत जे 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 शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. म्हणून या गोष्टीला पाहता आगामी vidhansabha निवडणुकीमध्ये जे काँग्रेस आणि शिवसेनामध्ये मुंबईतील अनेक जागांमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. कारण आपण एकंदरीत पाहिलं मुंबईमध्ये देखील पाहिलं मग उत्तर मध्याचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून दलित मत असेल ते मुस्लिम मत असेल त्याचा एक गट्टा मत आहे तो महाविकास आघाडीला पडला होता.
बरोबर.
त्यामुळे खूप मोठा फायदा काँग्रेसला झाला होता आणि बरेचसे जे मुस्लिम मतदारसंघ आहे ते सध्या ते काँग्रेसकडे देखील वळले आहेत आणि शिवसेना देखील कडे वळले आहेत. म्हणून या गोष्टीला पाहता आणि उपनगरमध्ये बरेचसे जे आहे ते मुस्लिम बांधव आणि दलित
नक्कीच रिद्धेश, तर आगामी निवडणुकीत याचे काय नेमके पडसाद पाहायला मिळतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.